गुन्हे शाखा युनिट 2ची उल्लेखनीय कामगिरी. अंबड पोलीस स्टेशनकडील गुन्ह्यात पाहिजे असलेला आरोपी शोध घेऊन ताब्यात घेण्यात वरिष्ठ सूचनांनी दिल्या होत्या. पोलीस हवालदार नंदकुमार नांदोडीकर यांना गोपनीय माहिती मिळाली होती की अंबड पोलीस ठाणे येथे दाखल गुन्ह्यातील पाहिजे असलेला संशयित आरोपी नावे सनी उर्फ मोटी रमेश दळवी, वय 34, राहणार अभिनव रो हाऊस C2, Bandavane नगर, गणपती मंदिराजवळ, अंबड, नाशिक हा महाकाली चौक गार्डनजवळ, सिडको, नाशिक येथे वावरत असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमानवार यांच्या मार्गदर्शनाखाली त्या श्रेणी उपनिरीक्षक अजय पगारे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश बोडके, वाल्मिक चव्हाण यांनी त्यांच्या शिताफीने पाठलाग करून त्यास ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या पुढील तपास कामी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने केली आहे. वृत्तसंकलन Maharashtra 24 news channel, Nashik.